महाराष्ट्र राज्याचे माजी वने व सांस्कृतिक कार्यमंत्री आमदार सुधीरभाऊ मुनगंटीवार यांचा वाढदिवस तीस जुलै रोजी साजरा होतो. त्यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून राज्यभर व जिल्ह्यात विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. आमदार सुधीरभाऊ मुनगंटीवार यांचा वाढदिवस जनसामान्यांच्या सेवेसाठी समर्पित उपक्रमांनी साजरा होतो. तो एक सामाजिक सोहळा ठरतो. आरोग्य, शिक्षण, स्वच्छता, पर्यावरण संवर्धन आणि गरजूंच्या मदतीसारख्या विविध क्षेत्रातील उपक्रमाच्या माध्यमातून राज्यभरात हा दिवस जनहितार्थ साजरा केला जातो. त्याचाच एक भाग म्हणून सोमवार दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीसला श्री कन्यका सोशल फाउंडेशन चंद्रपूर यांच्या वतीनं मेडिकल इक्विपमेंट बँकेचा शुभारंभ करण्यात आला. गरजू रुग्णांना आवश्यक वैद्यकीय उपकरणे सहज आणि सुलभपणे उपलब्ध व्हावीत या समाजोपयोगी हेतूनं सुरू झालेला हा उपक्रम काळाची गरज ठरत आहे. या उपक्रमाचा प्रारंभ आपल्या वाढदिवसाच्या औचित्यानं झाल्याचा विशेष आनंद व्यक्त करत आमदार सुधीरभाऊ मुनगंटीवार यांनी श्री कन्यका सोशल फाउंडेशनच्या संपूर्ण सदस्यांचं मनःपूर्वक अभिनंदन केलं आणि पुढील कार्यासाठी शुभेच्छाही दिल्यात. प्रतिनिधी सचिन मेश्राम, बल्लारपूर, चंद्रपूर.
सांगतो की उत्तम काम करण्याचं ध्येय आणि उद्दिष्ट घेऊन तुम्ही काम केलं तर या बँकेचं रक्षण करता देव स्वतः राहील. कारण देव स्वतः म्हणेल की हे माझं काम तुम्ही करत आहात आणि म्हणून या ठिकाणी हे निश्चितपणे होईल. आज तुमची सुरुवात आहे आणि म्हणून मी माझ्या वतीने उद्या तुम्हाला दहा ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर पाठवून देतो. आजच ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर दहा यांना आणून द्या आणि त्याच्यापासून तुम्ही सुरुवात करा. आणि त्याच्यानंतर मला व्यक्तिगत रीतीने यामध्ये पुन्हा काही वस्तू ज्या ज्या अजून शक्य होईल त्या त्या वस्तू आणि त्यामध्ये विशेष करून बेड, कारण अनेक ठिकाणी हे फोल्डिंग होणारे बेड नसतात. मी आणि ते महाग आहे, दीड लाख दोन लाख असे बेड आहे. आणि यासोबत अपंगांना जेव्हा पायाला एखादी मोच येतं, पाय फ्रॅक्चर होतो आणि त्याच्यानंतर मात्र त्याला जे वॉकर घेऊन जावं लागतं तेही कमी आहे. पण मला वाटतं की आपल्या चंद्रपूरची ही बँक जर तुम्ही माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने सुरू केलीच आहे तर मग ती योग्य पद्धतीने पुढे गेली पाहिजे, याची काळजी घेण्याची आवश्यकता आहे. कारण ही बँक आजही अतिशय महत्वाची आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.